मला एवढंच तुम्हाला सांगायचं होतं की मी आधीच्याच तुमच्या एका प्रश्नाला उत्तर देताना सांगितलं की भारत सरकारचा डेटा सांगतो की नव्वद ते पंच्याण्णव टक्के लोक ज्यांच्यावर केसेस आहेत ते विरोधी पक्षातले आहेत, अशी वर्तमानपत्र आणि चॅनलवरची पण बातमी झालेली आहे. त्याच्यामुळे तुम्ही जो प्रश्न विचारला त्याच्यावर डेटा एव्हिडन्स बेस्ड शिक्कामोर्तब होतोय.
ताई, जे चौसष्ट कारखाने चौकशीच्या फेऱ्यात आहेत, या कारखान्यांमध्ये अजित पवार आणि सोबतच त्यांच्या निकटवर्तीयांचे देखील कारखाने आहेत. ही केस सोपी आहे, मी फक्त मी बाहेर पडणार नाही तर सर्वांना बाहेर काढेल असा विश्वास रोहित पवार व्यक्त करतायत. अजित पवारांनी सुद्धा यापूर्वी मीडियाला याच्या संदर्भात प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. रोहित पवार यांचं म्हणणं आहे की मी केवळ स्वतः नाही तर अजित पवारांना सुद्धा या केसमधून बाहेर.
मला असं वाटतं की आपल्याला सरकारला हे प्रश्न विचारावे लागतील, कारण का शेवटी यंत्रणा या केंद्र सरकारला रिपोर्ट करतात. त्याच्यामुळे हा प्रश्न मला विचारायच्या ऐवजी तुम्ही जे सत्तेमध्ये आहेत केंद्रात त्यांना हा प्रश्न विचारला पाहिजे.
हिंदीमध्ये
झाले मराठी काय प्रश्न?
अनेक सकाळपासून या ठिकाणी पाहिले, त्यामध्ये एक बॅनर सगळ्यांचं लक्ष वेधून घेतो, तो म्हणजे पळणारा नाही तर लढणारा दादा मी आहे.
मराठी होऊ द्या.
अ, अजितदादा गटाला हा टोला म्हणावा लागेल किंवा अजितदादांना हा टोला म्हणावा लागेल?
हा टोल्याचा विषय नाही आहे. पोस्टर काय आम्ही लावत नाही. कार्यकर्त्यांच्या भावना असतात आणि मला असं वाटतं त्या भावनांचा आदर आपण सगळ्यांनीच केला पाहिजे. म्हणजे आपल्या बाजूने एखादा बॅनर असेल किंवा विरोधात असेल. आणि हा देश अजून तरी संविधानाने चालतो, त्याच्यामुळे त्या संविधानाचा आदर आपण सगळ्यांनी केला पाहिजे.
एक शेवटचा प्रश्न की या संकट काळामध्ये संपूर्ण पवार कुटुंबीय हे रोहितदादांच्या पाठीशी आहे, अजितदादा पवार ही पाठीशी आहेत, काय सांगितलेलं आहे, त्यांनी निरोप दिलेला आहे या संदर्भात?
ते तुम्हाला रोहित, मी माझ्या लोकसभा मतदारसंघात होते. मी काल रात्री उशीरा आली आहे मतदारसंघातून, त्याच्यामुळे बाकी कुणाचं काही फॅमिलीत बोलणं झालं असेल तर मला माहिती नाही, कारण का मी खूप दिवसांनी खरं तर मुंबईला आले.
अजितदादा गटातले गटातले प्रवक्ते की इव्हेंट करू पाहताय.
Ma'am, ma'am, now please in, in Hindi or English if you could.
अजितदादा गटातले प्रवक्ते म्हणतायत की ईडीची कारवाई म्हणजे तर राष्ट्रवादी जी रोहित पवार गट जो आहे तो इव्हेंट करू पाहताय.
ते गटबीट नसतात तो, आणि त्या प्रवक ह्या ही लोकशाही आहे, प्रवक्त्यांना बोलायचा अधिकार आहे.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.